नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decisions या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर सर्वोच्च न्यायालयाचा भाडेकरूंच्या मालकी संबंधात एक महत्त्वाचा निर्णय घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की मालमत्ता ज्याच्या ताब्यात असेल तोच मालक समजला जाईल. हा अतिशय मोठा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाचा हा मोठा निर्णय, इतकी वर्ष मालमत्ता ज्याच्या ताब्यात असेल तोच मालक समजला जाईल असा आपण म्हणू शकतो. सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा आहे मित्रांनो, आपण जर बघितलं की मालमत्ता वादाची प्रकरणे दररोज आपल्यासमोर येतात. बळजबरीने मालमत्ता ताब्यात घेतल्याची लाखो प्रकरणेही न्यायालयात प्रलंबित आहेत. त्याच्यावरनं अनेक वाद आहेत, मारामाऱ्या होतात, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न होतो. अशाच एका मालमत्ता वादाच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की कब्जा करणारा त्या मालमत्तेच्या मालकीचा दावा करू शकतो की नाही हे स्पष्ट केलेलं आहे. तुमच्या मालमत्तेची मित्रांनो काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जर ते केलं नाही तर मोठ्या अडचणीत तुम्ही येऊ शकता. घरभाडे हे एक स्थिर उत्पन्न आहे, त्यामुळे लोक मालमत्तेत गुंतवणूक करतात आणि घरे, दुकाने, जमीन खरेदी करतात. खरेदी केल्यानंतर हे सर्व ते भाड्याने देतात आणि त्या भाड्यावर जगायचा प्रयत्न करतात. परंतु अनेक वेळा मालक आपल्या भाड्याच्या मालमत्तेची काळजी घेत नाही, परदेशात जातात किंवा परदेशात राहून आपल्या कामात व्यस्त राहतात. दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यात येणारे भाडे त्यांना मिळत असते, त्याच्यामुळे ते काळजीही करत नाहीत. परंतु मालमत्ता भाड्याने दिल्यानंतरही मालकाच्या दृष्टीने काही गोष्टी त्यांनी लक्षात ठेवाव्याच लागतात, अन्यथा त्याला मालमत्ता गमवावी लागू शकते. आपल्या देशात मालमत्तेसंबंधीचे जे नियम आहेत त्यामध्ये भाडेकरू हा मालमत्तेचा ताबा मिळवू शकतो हे लक्षात घ्या. चला तर बघूया मित्रांनो, मग भाडेकरू मालमत्तेचा ताबा कधी घेऊ शकतो, ताबा घेण्याचा दावा कधी करू शकतो. तर मित्रांनो, ब्रिटिशांनी बनवलेला जो कायदा आहे त्याच्यामध्ये ॲडव्हर्स पोझिशनची तुम्हाला माहिती आहेच. तर ह्या adversepossesion म्हणजे प्रतिकूल ताबा या क नियमानुसार बारा वर्ष एखादा भाडेकरू राहिल्यानंतर तो मालमत्तेचा ताबा मिळवू शकतो, जर घरमालकाने त्याच्या मा मालमत्तेकडे दुर्लक्ष केलं असेल तर. अर्थात त्याला काही अटी आहेत. तर मित्रांनो, बारा वर्षात घरमालकाने आपल्या मालमत्तेबाबत आणि आपल्या मालमत्तेच्या वर असलेला आपल्या ताब्याबाबत कोणतीही काळजी घेतलेली नाही, कोणतंही बंधन घातलेलं नाही, कोणताही करार केलेला नाही आणि तिथे भाडेकरू असा काही करार न करता पुढे कंटिन्यू राहिलेला आहे, तर भाडेकरू मालमत्तेवर अशा वेळेला ताबा मागू शकतो. आणि म्हणूनच त्यावेळेला भाडेकरू पुरावा म्हणून प्रॉपर्टी डीड, पाणी बिल, वीज बिल यासारख्या गोष्टी सादर करून कोर्टाला सांगू शकतो की माझ्या ताब्यामध्ये प्रतिकूल ताबा ताबा आहे माझ्याकडे आणि घरमालकाने त्याच्या संपत्तीकडे दुर्लक्ष केलंय, पण मी त्याची काळजी घेतोय. सुप्रीम कोर्टाने या याच्यावर जो महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि जमिनीशी संबंधित वादात दिलेला हा निर्णय ऐतिहासिकही आहे. ज्याच्याकडे बारा वर्षाच्या माल जमिनीचं ज्याच्याकडे बारा वर्ष जमीन आहे तो स्वतः जमिनीचा मालक मानला जाईल असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. तर सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने असं म्हटलंय की बारा वर्षापर्यंत कोणी या जमिनीचा मालकीचा जर दावाच केला नाही तर ज्या व्यक्तीने त्या जमिनीचा ताबा घेतला आहे तो तिचा मालक समजला जाईल. मात्र सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय खाजगी जमिनीशी संबंधित आहे. बरं मित्रांनो, ह्याच्यामध्ये सरकारी जमिनींना हा नियम लागू होत नाही, हे कृपया लक्षात घ्या. न्यायालयाने दोन हजार चौदा मध्ये या संबंधित दिलेला जो निर्णय आहे तो देखील रद्द केला आहे. दोन हजार चौदा मध्ये न्यायालयाने आधी स्वतःचा याच्या विरुद्ध एक निर्णय दिला होता, तो आता या खंडपीठाने म्हणजे न्यायमूर्ती अरुण मिश्रा, न्यायमूर्ती अब्दुल नझीर आणि न्यायमूर्ती एम आर शाह यांच्या खंडपीठाने दोन हजार चौदाचा तो निर्णय रद्द केला आहे आणि असे म्हटले आहे की कोणीही जमिनीवर ताबा करत नसेल आणि भाडेकरू त्या जमिनीवर बारा वर्षापासून सतत राहत असेल तर तो त्या जमिनीचा मालक आहे आणि त्याच्या मालकीचा मालकी हक्काचा विचार न्यायालयातर्फे केला जाईल. दोन हजार चौदा मध्ये मात्र मित्रांनो न्यायालयाने असं म्हटलं होतं की प्रतिकूल ताबा असलेली व्यक्ती जमिनीचा दावा करू शकत नाही, तर तो स्वतःचाच निर्णय रद्द केलेला आहे. जमीन मालकांनो सावधान. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाने असेही म्हटले होते त्यावेळेला की जमिनीच्या मालकाला कब्जेदाराकडून जमीन परत घ्यायची असेल तर ती जागा ताब्यात घेणाऱ्याला परत करावी लागेल असंही म्हटलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने जमिनीच्या ताब्याशी संबंधित निर्णय देताना आता असं म्हटलं आहे की भारतीय कायदा एखाद्या व्यक्तीला बारा वर्षापर्यंत कोणत्याही जमिनीवर आपला हक्क सांगण्याचा अधिकार देतो, जरी तो मालक नसेल तरी. कोणतीही जमीन विवादित असल्यास एखादी व्यक्ती बारा वर्षाच्या आत त्यावर आपला हक्क सांगून खटला दाखल करू शकते आणि न्यायालयाकडून परतही मिळवू शकते. हे मालकाच्या बाबत आहे. म्हणूनच तुम्हाला मित्रांनो मी असं सांगतो की मर्यादा कायदा कलम म्हणजे लॉ ऑफ लिमिटेशन च्या नुसार खाजगी मालमत्तेवर मालकी हक्क सांगण्याची मुदत ही बारा वर्ष आहे, तर सरकारी जमिनीवर ही मर्यादा तीस वर्षाची आहे. आपली मालमत्ता वाचवायची असेल तर बारा वर्षाच्या जबरदस्तीने ताब्यात घेतली आपली जमीन कोणीतरी ताब्यात घेतल्याची तक्रार आपल्याला दाखल ही करावीच लागेल. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात अतिशय स्पष्ट केलेलं आहे की जमिनीचा ताबा बारा वर्ष एका त्याच्या ताब्यामध्ये अविरत चालू राहिला, अबाधितपणे त्याच्या ताब्यात जमीन ती राहिली तर मालकाने आणि त्याला मालकाने कोणताही आक्षेप घेतला नाही तर मालमत्ता ज्याच्या ताब्यात असेल, ज्या व्यक्तीच्या ताब्यात असेल केवळ इच्छापत्र आणि मुखत्यारपत्राच्या आधाराने तुम्हाला कोणत्याही मालमत्तेचे मालक मानले जाणार नाही असंही इथे सांगितलेलं आहे. कारण तुम्ही विचार करा, एखादी विवादित जमीन आहे, ती अतिक्रमणधारकाच्या ताब्यात आहे बारा वर्षापेक्षा जास्त, तर त्यालाच ताप मालक समजलं जाईल. तुम्हाला जर इच्छापत्रामध्ये तुमच्या वाडवडिलांनी जमीन दिली परंतु ती दुसऱ्याच्या ताब्यात असेल तर तुम्ही मालक होऊ शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे, मालमत्ता धारकांनी या गोष्टी कृपा करून लक्षात ठेवावा की तुमचं घर किंवा तुमचं मालमत्ता भाड्याने देताना शक्यतो अकरा महिन्यासाठीच भाडे करार करा. दर अकरा महिन्यांनी नूतनीकरण करा, कारण त्याच्यामुळे भाड्याच्या जमिनीच्या किंवा घराच्या ताब्यामध्ये ज्याच्या ताब्यामध्ये आहे तो भाडेकरूला अकरा वर्षांनी ब्रेक मिळतो आणि तो ब्रेक समजला जातो. त्याच्यामुळे बारा वर्ष सलग त्याचा ताबा राहू शकत नाही. मालमत्ता तरी देखील एखाद्याने मित्रांनो जमीन ताब्यात घेतली तर काय करायचं, किंवा तुमची मालमत्ता ताब्यात घेतली तर जर तुम्ही कोणत्याही जमिनीचा बेकायदेशीर ताबा घेतला असेल, तुमच्या कोणत्याही जमिनीचा बेकायदेशीर ताबा घेतला असेल तर तुम्हाला अनेक प्रकारे कायदेशीर मदतही मिळू शकते. मालकांना कृपया लक्षात ठेवा की एक संपूर्ण त्याच्यासाठी एक व्यवस्था आपल्या कायद्यामध्ये आहे. तुम्ही मालक आहात आणि बेकायदेशीररित्या तुमची जमीन घेतली असेल तर I P C कलमाच्या चारशे वीस नुसार आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चिटिंगचं कलम आहे. तर एखाद्या व्यक्तीला त्याच्या मालमत्तेतून गुन्हेगारी बळावर म्हणजे धमकावून किंवा धमकी देऊन बेदखल केलं असल्यास हे कलम लागू करू शकता. तुम्ही कोर्टात जाऊन एखाद्यावर चारशे वीसची केस फौजदारी कोर्टात करू शकता आणि स्वतःचं म्हणणं मांडू शकता, त्याला जागेतनं बेदखल करू शकता. या कलमाखाली तुम्ही पोलिसांच्याकडेही तक्रार करू शकता आणि कारवाई होऊ शकते. फसवणूक करून मालमत्ता विकणे हा दुसऱ्या प्रकारचा गुन्हा आहे. तर कायद्या I P सीच्या चारशे सहा नुसार जर जमीन मालकाने आपली मालमत्ता किंवा जमीन ट्रस्टवर दुसऱ्या व्यक्तीला दिली आहे आणि त्या व्यक्तीने दिलेल्या मालमत्तेचा जर गैरवापर केला असेल किंवा मालमत्ता विकली असेल तर चारशे सहा हे कलम तुम्ही लावू शकता. याशिवाय इतर व्यक्तींनी जर जमीन मालकाच्या मागणीनंतरही मालमत्ता परत केली नाही तर कायद्यानुसार त्या माणसाला अशी गैर पद्धतीने इलिगली ती मालमत्ता स्वतःच्या ताब्यात ठेवल्याबद्दल तीन वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो किंवा त्या व्यक्तीला मोठी रक्कमही भरू भरावी लागू शकते. मित्रांनो, I P सीचे एक चारशे सदुसष्टावे कलम आहे. या कलमानुसार जर एखाद्या व्यक्तीने मालमत्तेची बनावट कागदपत्र बनवली किंवा मालमत्तेचा ताबा घेण्याच्या हेतूने मालकाला हानी पोचवली किंवा दुखापत केली किंवा फसवणूक केली तर त्या व्यक्तीवर भारतीय कलमानुसार भारतीय दंडविधानातील कल या कलमानुसार गुन्हा दाखल केला जातो आणि चारशे त्रेसष्ट नुसार तो खोटारडेपणासाठी दोषीही मानला जाईल. परंतु मित्रांनो, या सर्वांच्यासाठी तुम्हाला आधी तक्रार करणं आवश्यक आहे. तेव्हा कृपा करून तक्रार करा, जमिनीचा ताबा सोडू नका. सो जमिनी भाडे भाड्याने जमीन किंवा घर देत असाल तर ही सगळी काळजी घ्या. धन्यवाद. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यांनी कोणी माझा चॅनेल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे त्यांना असेच कोर्टाचे निर्णय सोपे करून सांगितले जातील, ज्याचा त्यांना दैनंदिन जीवनात उपयोग होईल. पुन्हा भेटूया मित्रांनो. See you.